Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलेला असेलच. उलन वर्क आटा चक्की चमकी लोकरपासून बनवलेलं जातं. भाग 4मध्ये आपलं काम आलेलं आहे. उलन वर्क आटा चक्की पार्ट 4 या ठिकाणी घेतलेला आहे. आत्ता सध्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आपण स्टार्ट करूयात आटा चक्की पार्ट 4. मागील भागात आपण या पॉईंटपर्यंत काम पाहिलेलं आहे. या भागात इथून पुढचं पाहायचं आहे. पहा, या पॉईंटला हा जो खुंटा आहे या खुंटाचं काम पाहायचं आहे. या पॉईंटपासून स्टार्ट करायचं आहे आपल्याला काम. पहा, या पॉईंटला 1 2 3 4 4 5 चेन घेतलेले आहेत. पहिल्या लुकमध्ये डायरेक्टली सुई टाकून सर्कल करून घ्यायचं आहे आणि या सर्कलमध्ये जेवढे बसतील तेवढे सिंगल क्रोशे यूज करायचे आहेत. मुका खांब वापरायचा आहे. सिंगल क्रोशे टाकून झालेले आहेत आपले. आणि या पॉईंटचं हे काम पुढे बॅकलुकमध्ये ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. जसं आपण या ठिकाणी काम केलं असंच काम या पॉईंटलाही करायचं आहे. फक्त या साईडचं काम ठेवायचं आहे. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवत हा जो शेप आहे हा तयार करायचा आहे आपल्याला. या पॉईंटला पूर्ण गोल राऊंडमध्ये सेकंड लुकमध्ये 2 सिंगल क्रोशे टाकलेले आहेत. फर्स्ट लुकमध्येही 2 सिंगल क्रोशे टाकलेले आहेत. टाके वाढवलेले आहेत. प्रत्येक लुकमध्ये 2 2 सिंगल क्रोशे टाकलेले आहेत स्टार्टिंगपासून ते आत्तापर्यंत.
आंब्याची अनेक झाडे लावून ती झोपासलेली
हा जो शेप तयार जोपर्यंत हा शेप होत नाही तोपर्यंत टाके वाढवायचे आहेत आपल्याला.
तिथे आंब्याची अनेक झाडे लावून झोप असलेली असतात त्याला आमराई.
त्या पॉईंटपर्यंत जाऊयात. हा जो टाके वाढवण्याचं जे काम आहे ते या पॉईंटपर्यंत करायचं आहे. या पॉईंटपर्यंत करून घेऊयात आपण. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि पुढे इथून पुढे काम करताना हा जो शेप आहे या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. इथून पुढे काम करताना प्रत्येक लुकमध्ये काम करायचं आहे. दोन्ही लुक्स वर घ्यायचे आहे, बॅक फ्रंट, आणि सिंगल क्रोशा यूज करायचा आहे. प्रत्येक लुकमध्ये काम करायचं आहे. या पॉईंटपासून पुढे टाके वाढवायचे नाही आहेत आपल्याला, फक्त दोन्ही लुकमध्ये सुई टाकायची आहे, बॅक फ्रंट, आणि सिंगल क्रोशा यूज करायचा आहे. इथून पुढे पूर्ण राऊंड दोन्ही लुकमधले असणार आहे, दोन्ही लुकमध्ये काम करत जायचं आहे. इथून पुढे खाली काम करताना प्रत्येक राऊंडला दोन्ही लुकमध्ये काम करायचं आहे. टाके वाढवायचं काम थांबवलेलं आहे आणि हे जे काम स्टार्ट केलेलं आहे दोन्ही लुकमध्ये सिंगल क्रोशा यूज करण्याचं जे काम स्टार्ट केलेलं आहे ते या पॉईंटपासून आपल्याला खाली यायचं आहे. या पॉईंटपर्यंत हे काम रिपीट करत यायचं आहे. हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंत जेवढे टाके आहेत तेवढं काम करत या पॉईंटपर्यंत येऊयात. आणि इथून हे जे पुढचं जे काम आहे ते त्या पॉईंटला गेल्यानंतर पाहूयात आपण. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलेलं आहे दोन्ही लुकमध्ये सिंगल क्रोशा टाकण्याचं, प्रत्येक लुकमध्ये काम करत या पॉईंटपर्यंत येऊयात. तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला हे जे काम या पॉईंटपर्यंत आपलं आलेलं आहे, दोन्ही लुकमध्ये काम करत आलेलो आहोत आपण सिंगल क्रोशा वापरत आणि बॉटल टाकूनच पुढे जायचं आहे आपल्याला. काम करताना बॉटलला पकडून काम करत राहायचं आहे या पॉईंटपर्यंत. हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंत दोन्ही लुकमध्ये सिंगल क्रोशा यूज करायचा आहे, बॅक फ्रंट दोन्ही लुक सुईवर घेऊन. आणि या पॉईंट टाके वाढवायचे नाही आहे, जेवढे टाके आहेत तेवढ्यावरच काम करायचं आहे. हे काम आपण या पॉईंटपर्यंत करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं जे काम आहे ते आलेलं आहे आणि पुढे या पॉईंटपासून पुढे आपल्याला बॅक लुकमध्ये काम करायचं आहे. पहिला लुक सोडून पुढच्या लुकमध्ये काम केलेलं आहे. टाके कमी करत आपल्याला या पॉईंटपर्यंत यायचं आहे. स्टेप पाहत हळूहळू टाके कमी करायचे आहेत. बॅक लुकमध्ये काम करत चाललेलो आहोत आपण.
ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहे, जास्तीचे कमी करायचे नाही आहेत आपल्याला टाके. हळूहळू शेप पार्ट टाके कमी करत जायचं आहे. आत्तापर्यंत एकच टाका कमी केलेला आहे. या पॉईंटपर्यंत येऊयात आपण हे काम करत. पहा, या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. टाके कमी करत पुढे हा जो पॉईंट आहे या पॉईंटला हे लॉक करायचं आहे गोल राऊंडमध्ये. पहा, या पॉईंटपासून पुढे या पॉईंटला लॉक करायचं आहे. गोल राऊंडमध्ये हे काम करत राहायचं आहे. पहा, गोल राऊंडमध्ये प्रत्येक लुकमध्ये सुई टाकून बॅक फ्रंट दोन्ही लुक सुईवर घेऊन हा जो लुक आहे खाली वरील जो पार्ट आपण तयार केला आहे त्या लुकमध्ये सुई टाकून लॉक करत चाललेलो आहोत आपण. गोल राऊंडमध्ये लॉक करून घेऊयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला हा जो खुंटा आहे तो लॉक करून घेतलेला आहे गोल राऊंडमध्ये. पुढे आपल्याला जात्याचा खालील जो भाग आहे त्याचं काम पाहायचं आहे. पहा, या पॉईंटला जात्याचा खालील जो पार्ट आहे त्याचं काम पाहूयात आपण. हा वरील आहे आणि हा खालील बुडाचा पार्ट आहे. या पॉईंटला 5 चेन घ्यायचे आहेत. 1 2 3 4 5. पहिल्या चेनमध्ये डायरेक्टली सुई टाकून लॉक करून घ्यायचं आहे. जसं आपण खुंट्याला काम केलं तसंच या पॉईंटला करायचं आहे. पहा, या पॉईंटला पहिल्या लूपमध्ये डायरेक्टली सुई टाकलेली आहे आणि लॉक करून घेतलेला आहे. या सर्कलमध्ये जेवढे बसतील तेवढे सिंगल क्रोशे यूज करायचे आहेत, मुका खांब टाकायचा आहे. आपण या पॉईंटपासून काम स्टार्ट केलेलं आहे. हे जे काम आहे जशी आपण बॉटल तयार केली तसंच या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत काम करायचं आहे. आणि पुढे जसं आपण याला काम पाहिलं गोल राऊंडमध्ये टाके वाढवत जायचं, तसंच काम इथून पुढे करायचं आहे. आत्ता या पॉईंटला सर्कलमध्ये जेवढे बसतील तेवढे सिंगल क्रोशे टाकून घ्यायचे आहेत आणि हळूहळू शेप पाहत टाके वाढवायचं काम ठरवायचं आहे. आत्ता हा जो शेप तयार झालेला आहे तो दोन्ही लुकमध्ये काम करायचं आहे. जेवढे टाके आहेत तेवढ्या काम करायचं आहे. या पॉईंटला टाके वाढवायचे नाही आहेत. या पॉईंटला दोन्ही लुक पहिल्या लुक सॉरी या पॉईंटला पण टाके वाढवलेले आहेत. पहिला जो लुक आहे त्यामध्ये 2 सिंगल क्रोशे टाकलेले आहे. दोन्ही लुकमध्ये काम केलेलं आहे. शेप पाहतच टाके वाढवायचं काम ठरवायचं आहे. या पॉईंटलाही एक टाका वाढवत आहे. दोन्ही लुकमध्ये काम केलेलं आहे. बॅक फ्रंट दोन्ही लुक्सवर घेऊन टाके वाढवलेले आहेत. हे जे काम स्टार्ट केलं आहे हे आपला हा जो शेप आहे तो असा झालेला आहे आणि आपल्याला एंडपर्यंत जेवढे टाके आहेत तेवढ्यावरच काम करायचं आहे. दोन्ही लुक्सवर घेऊन बॅक फ्रंट दोन्ही लुक्सवर घेऊन हे काम करत राहायचं आहे. सिंगल क्रोशा टाकत जायचं आहे, टाके वाढवायचे नाही आहेत. इथून पुढे काम करताना जेवढे टाके आहेत तेवढ्यावरच काम करायचं आहे. हे जे काम आपलं झालेलं आहे ते या पॉईंट पण झाले, या पॉईंट पण हे काम करायचं आहे आणि पुढे टाके वाढवत या पॉईंटपर्यंत काम करून घ्यायचं आहे. आत्ता जेवढे टाके आहेत तेवढं काम करत जाऊयात. या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत. तिथून पुढचं जे काम आहे ते त्या पॉईंटला गेल्यानंतर पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि पुढे या पॉईंटपासून पुढे हा जो राऊंड शेप आहे या शेपवर काम करायचं आहे. जसं आपण इथून मागे पाहिलं तेच काम रिपीट करायचं आहे. या पॉईंटपासून पुढे ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवत जायचं आहे, जास्तीचे वाढवायचे नाही आहेत. आणि इथून पुढे काम करताना टाके वाढवत जायचं आहे. दोन्ही लुकमध्ये काम करायचं आहे. हा जो राऊंड आहे फर्स्ट राऊंड टाके वाढवण्याचा, तर दोन्ही लुकमध्ये सुई टाकून टाके वाढवत जायचं आहे. आणि पुढे पुढचा सेकंड राऊंड जो आहे तो बॅक लुकमध्ये करायचा आहे. आत्ता आपण हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात. टाके वाढवत इथून पुढे काम करताना टाके वाढवत जायचं आहे राऊंडमध्ये. हा जो पार्ट आहे त्याचा आपण हा पार्ट तयार केला, हे जे काम केलेलं आहे हे असं सेम काम या पॉईंटला करायचं आहे. या पॉईंटपर्यंत हे जे काम या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करून घेऊयात आपण पूर्ण. आणि खालील जो भाग आहे हा भाग कंप्लीट झाल्यानंतर त्या भागाचं काम पाहूयात. आता आपण हे काम कंप्लीट करून घेऊयात. पहा या पॉईंटला आपलं जे काम आहे ते असं झालेलं आहे आणि सेकंड राऊंड तयार झालेला आहे या पॉईंटला. आणि बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा वाढवत जायचं आहे. पूर्ण काम बॅकलुकमध्ये करायचं आहे. इथून पुढे काम करताना जसं आपण मागील भागात काम केलं तसंच सेम काम या पॉईंटला करायचं आहे. करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. हा जो पार्ट आपण तयार केलेला होता या पॉईंटपर्यंत हे काम करून घेतलेलं आहे. पुढे पुढचा जो पार्ट आहे, दुसरा जो पार्ट आहे 3 याचं काम पाहूयात आपण. पहा या पॉईंटला चेन घ्यायचे आहेत. 1 2 3 4 5 5 चेन घेतलेले आहेत आणि पहिल्या लुकमध्ये डायरेक्टली सुई टाकून लॉक करून घ्यायचं आहे. आणि या सर्कलमध्ये जेवढे बसतील तेवढे सिंगल क्रोशे टाकायचे आहेत, मुके खांब टाकायचे आहेत आणि राऊंडमध्ये टाके वाढवत जायचं आहे. इथून पुढे काम करताना हा जो शेप आहे, हा जो प्लेन शेप आपल्याला तयार करायचा आहे या पॉईंटपर्यंत आणि हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंत हे काम करायचं आहे. जसं आपण हा पार्ट तयार केला खाली तसाच हा पार्ट तयार करायचा आहे. प्रत्येक लुकमध्ये टाके वाढवायचे नाही आहे, ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवत जायचं आहे. बॅकलुकमध्ये काम करत जायचं आहे, बॅकलुकमध्ये टाके वाढवत जायचं आहे. पूर्ण काम बॅकलुकमध्ये केलेलं आहे. सिंगल क्रोशाचा आहे, मुक्या खांबाचा आहे. हा पार्ट आपण तयार करून घेऊयात आणि तिथून पुढे हे दोन्ही पार्ट एकावर एक ठेवून तसं आपण हा पार्ट जॉईन केला असाच या साईडने हा पार्ट जॉईन करून घ्यायचा आहे. हे सगळं कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे, सॉरी, पुढे हा प्रोजेक्ट रेडीच होत आहे. आत्ता आपण हे जे काम आपलं जे राहिलेलं काम जे आहे ते कंप्लीट करून घेऊयात. आणि पुढे या भागात आपला हा जो प्रोजेक्ट आहे तो कंप्लीट होत आहे. कंप्लीट करून घेऊयात. पहा या पॉईंटला हे जे 2 पार्ट आहेत ते कॅन्सल केलेले आहेत. या पॉईंटला 1 2 3 पार्ट ठेवलेले आहेत. पहा या पॉईंटला आपला हा जो प्रोजेक्ट आहे तो कंप्लीट करून घेतलेला आहे. खालील जो पार्ट आहे तो तयार करून घेतलेला आहे. या भागात हा प्रोजेक्ट आपला रेडी झालेला आहे. उलनवर काटा चक्की हा जो प्रोजेक्ट आहे तो आपला कंप्लीट झालेला आहे. या भागात भेटूया तशाच नवीन प्रोजेक्टसह. तोपर्यंत बाय, thank you.